घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सव्वीस फेब्रुवारीच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आता इकडे जे दागिने जीवाच्या वरती आता जीवाची पर्वा न करता ऐश्वर्या आणि सारंग यांनी चोरलेत ते गुलाबने कचरा कुंडीत टाकून दिलेत, कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकून दिलेले आहेत. आता हे सगळं कसं घडलंय, ऐश्वर्या डोक्याला हात लावायची वेळ का आली आणि त्याच वेळेस सगळे गावकरी ऋषिकेश जानकीच्या मदतीला दागिने शोधण्यासाठी आलेले आहेत आणि जानकीच्या समोर कोणता एका वेगळ्या सत्याचा उलगडा झालेला आहे आणि कचरा कुंडीसाठी दर दर भटकणाऱ्या ऐश्वर्या आणि सारंग यांची अवस्था काय झाली आणि फायनली देवाच्या मागे असलेल्या कचरा कुंडीच्या वरती आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग यांच्या जानकी कशी पोहोचलेली आहे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. सव्वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये सुमित्रा घरी येते. घरी आल्यावरती तिला आता दागिने चोरीचं सत्य समजतं. काय झालं हे, कसा अनर्थ झाला? नाही नाही, माझ्या घराचे पिढी पिढीच्यात असलेले दागिने, चार पिढ्यांचा ठेवा हा अशा पद्धतीने चोरला जाऊ शकत नाहीये, कसं हे झालं? आणि सुमित्राला चक्कर येते, सुमित्रा खाली पडते आणि आता सगळेच जण तिला सावरण्याचा प्रयत्न करायला लागतात. आता हे जानकीचं रात्री बघितलेलं स्वप्न असतं. जानकी जोरात उठते, आई आई असं ओरडायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालं? त्यावरती जानकी सांगते, मला खूप वाईट स्वप्न पडलं की आई आल्यात, त्यांना चोरीचं समजलंय आणि त्यांची तब्येत अचानकपणे डाऊन झालेली आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, तू काळजी करू नकोस, हे तुझं फक्त स्वप्न होतं आणि उद्या सकाळी आपण ना हे दागिने शोधण्यासाठी प्रयत्न करूया. पहिल्यांदा ऋषिकेश जानकीची साथ देण्याचं ठरवतो आणि या सगळ्यामध्ये तो सांगतो, उद्या ना आपण गावकऱ्यांची मदत घेऊ, माझे काही मित्र आहेत जे पोलिसात आहेत किंवा ज्यांना या सगळ्याबद्दल बऱ्यापैकी माहिती आहे, अशा मित्रांची सुद्धा चौकशी करू आणि उद्याच्या दिवसाला आपण कामाला लागूया. जानकीला ऋषिकेशच्या बोलण्यामुळे धीर आलेला असतो. दुसऱ्या दिवशी इकडे सकाळी ऐश्वर्या पोलिसांची खातिरदारी करत असते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये तिथून बाहेर ठेवलेले दागिने कुंडीतले घेता येतील. आणि ती सांगते, तुम्ही किती दमता, म्हणजे मला तुमचं खरंच कौतुक वाटतं, रात्रभर बसता, सकाळी इकडे पहारा देत बसता, हे घ्या चहा नाश्ता करून घ्या, दिवसभर बसून बसून कंटाळा आला असेल, असं म्हणत ती त्यांना चहा नाश्ता देते, जेणेकरून त्यांची नजर चुकीने तिला आता अंगणात लपवलेल्या कुंड्यांमधले दागिने काढता येतील. आणि मग ती इकडे अंगणात येते आणि तिने जिथे कुंडी ठेवलेली असते त्या कुंडीमध्ये ती पाहायला लागते. जेव्हा त्या कुंडीमध्ये ती पाहते तर त्या कुंडी म्हणजे कुंडी पाहते तर कुंडी जागेवरती नसते. आणि मग ऐश्वर्या विचार करते, काल रात्री तर मी इथेच कुंडी ठेवली होती, मग आज ही कुंडी गेली कुठे? ऐश्वर्याला जबरदस्त धक्काच बसतो. ती इकडे तिकडे पाहायला लागते पण कुठेच तिला कुंडी दिसत नाही. आणि मग ऐश्वर्या गडबडते आणि ती गुलाबकडे येते. गुलाब, इकडे कुंड्या होत्या, कुठे आहेत? गुलाब म्हणतो, ह्या काय, ह्या सगळ्या कुंड्या? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, इकडे एक दुसरी कुंडी होती, त्याच्यात मी गुलाबाचं झाड लावलं होतं.
यावरती गुलाब सांगतो, अच्छा त्या कुंड्या, अहो त्या सगळ्या फुटल्या होत्या, त्याच्यामध्ये असलेली सगळी झाडं खराब झाली होती, म्हणून मी काय केलं माहिती आहे का, त्या सगळ्या कुंड्या कचर कचराची गाडी आली ना त्यात टाकून दिल्या होत्या. आता ऐश्वर्याच्या डोक्याला हात लावायची वेळ येते. ऐश्वर्या म्हणते, काय मूर्खपणा केलास गुलाब, अरे तुला एकदा विचारता येत नाही का? मला विचारून तू कशा काय, मला न विचारता तू कशा काय कुंड्या दिल्यास? गुलाब म्हणतो, वहिनी काय झालं? अहो त्या कुंड्या खराब झाल्या होत्या, बऱ्याचशा त्यातल्या फुटलेल्या पण होत्या आणि अशा कुंड्या आपण अडचण म्हणून घरात ठेवत नाही हो, म्हणून मी ते सगळं टाकून दिलं. ह्या काय ह्या नवीन कुंड्या आल्यात ना, तुम्हाला कोणती हवी असेल तर याच झाड लावा. ऐश्वर्या म्हणते, तुझं तोंड फार चालायला लागले हं, तुला मी असा काही धडा शिकवेन ना की बघ, तू का त्या कुंड्या टाकल्यास? असं म्हणत ऐश्वर्याने जोरात आवाज वाढवलेला असतो. ऐश्वर्याने आवाज वाढवल्यावरती मग मात्र या आवाज ऐकून तिकडे आता हवालदार येतात. हवालदार येतात आणि आता ते म्हणतात, मॅडम काय झालं? आता जर का हवालदारांना आपण कुंड्यांवरून इतकं चिडलोय हे जर का सांगितलं तर नक्कीच त्यांना संशय येईल आणि आपलं भांडं फुटेल हे आता ऐश्वर्याला वाटत असतं. म्हणून ऐश्वर्या म्हणते, काही नाही काही नाही, अहो मी ह्यांना म्हणजे आमच्या गुलाबदादांना सांगत होते की तुम्ही सकाळपासून उन्हामध्ये आहात आणि उन्हामध्ये का थांबलायत, तर तुम्ही जा बरं आतमध्ये आराम करा असं मी सांगत होते हो, म्हणून त्यांच्यावरती मी चिडले, बाकी काही नाहीये, तुम्ही जास्त लोड घेऊ नका, जा बरं तुम्ही तुमचं काम करा असं म्हणत ऐश्वर्या त्या पोलिसांना खोटं खोटं बोलते आणि तिकडून पाठवून देते. मग ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता गुलाबवरती पुन्हा चिडते आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मला विचारल्याशिवाय काहीही करण्याची हिंमत जरी केलीस ना तरी गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ती आता विचार करते, काही झालं तरी मला कुंड्या शोधायला पाहिजेत. आणि मग ती गुलाबला म्हणते, काय रे कुठे गेला तो कचऱ्याचा ट्रक? त्यावरती गुलाब म्हणतो, तो काय तो काय त्या दिशेने कचऱ्याचा ट्रक गेलेला आहे. मग ऐश्वर्या आता इकडे सारंगकडे येते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी ऋषिकेशने सगळ्या माणसांना बोलवलेलं असतं, गावकऱ्यांना, आणि मला तुमची मदत हवी आहे असं म्हटलेलं असतं. गावकरी म्हणतात, ऋषिकेश दादा तुम्ही फक्त बोला, कसली मदत पाहिजे, आम्ही एका पायावरती मदत करायला तयार आहोत असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश म्हणतो, आपल्या घरात चोरी झाली. यावरती म्हणतात, काय आपल्या घरात? त्यावरती आता ऋषिकेश म्हणतो, म्हणजे आशीर्वाद बंगल्यात. गावकरी म्हणतात, काय त्या घरामध्ये? जानकी सांगते, हे बघा ते सुद्धा आपलंच घर आहे की नाही, आणि आई नानांसाठी आपल्याला हा चोर पकडून आणायला पाहिजे. यावरती गावकरी म्हणतात, वहिनी साहेब तुम्ही म्हणताय ना म्हणून आम्ही तुमची मदत करायला तयार आहोत आणि आता या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला सांगा फक्त काय करायचं ते. ऋषिकेश म्हणतो, हे बघा तुम्ही फक्त अलर्ट राहायचं आहे की कुठे गावामध्ये काही वेगळी घटना घडती आहे, तुम्हाला काही संशयास्पद वाटत आहे, अशा गोष्टींवरती लक्ष ठेवायचं जेणेकरून आपल्याला दागिन्यांपर्यंत पोहोचायला सोपं पडेल. यावरती गावकरी म्हणतात, दादा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही सांगितलं ते आम्हाला आज्ञा आहे, काही झालं तरी आम्ही तुमची आज्ञा टाळणार नाही, आता आम्ही गावकरी मिळून सगळं शोधणार. इकडे तोपर्यंत सारंगला ऐश्वर्या सांगायला येते, सारंग आपले दागिने गुलाबने कचऱ्याच्या गाडीमध्ये फेकून दिले. यावरती सारंग चिडतो, ऐश्वर्या हे सगळं कसं घडलं? ऐश्वर्या म्हणते, अरे तुला आता काय करताच येत नाही आणि तू मला प्रश्न विचारणार? काल तर तू काही केलंच नाहीस, आता मला काय माहिती होतं की हा गुलाब कचरा कुंडीमध्ये ते सगळं टाकून देईल म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, आता काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, काय म्हणजे काय, अख्ख्या गावभर कचरा गाडी जिथे कुठे फिक फिरली ना त्या ठिकाणी आपल्याला त्या कुंड्या शोधायला पाहिजेत, चला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या मिशन कचरा गाडी असं म्हणत कचऱ्याच्या ढेरमध्ये आता आपले दागिने शोधायला निघतात. सारंग पूर्णपणे हादरलेला असतो. ऐश्वर्या जर दागिने सापडले नाही तर? ऐश्वर्या म्हणते, झालं तुमचं निगेटिव्ह बोलणं सुरू झालं, तुम्हाला तर या सगळ्यामध्ये जरा काही कळत नाही सारंग, आणि माझ्यावरती बोलताय, चला निघा इथून. असं म्हणत ती आता सारंगला घेऊन कचऱ्याची गाडी जिथे जिथे फिरली त्या गाडीच्या दिशेने आता सारंग आणि ती चालायला लागतात. तोपर्यंत इकडे आता महाशिवरात्रीचे पूजा करण्यासाठी ज्या वेळेला जानकी देवळात जायला निघते त्यावरती ओवी सांगायला लागते, आई आज आपल्याकडे छानपैकी उपवासाचे पदार्थ बनणार ना? यावरती ओवीला काही उत्तर न देता जानकी तिकडून बाहेर येते. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालं, देवळात चालली आहेस का तू? तू एक काम कर, तू देवळात जाऊन ये, मग आपण एकत्रितच फळा फराळ करूया. जानकी म्हणते, फराळ मी ऑलरेडी बनवून ठेवलाय, पण माझा आज निर्जळा उपवास आहे, मी न कोणत्याही प्रकारचं काहीही खाणार नाही आहे आणि या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा मी मी न पूर्णपणे निर्जळा व्रत करणार जोपर्यंत मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे हे मिळत नाही आहे, दागिने मिळत नाही आहेत. असं म्हणत जानकीने निर्जळा व्रत केलेलं असतं. ऋषिकेश तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की जानकी अगं तुला त्रास होईल, पण जानकी कोणत्याही बाबतीत काहीही ऐकायला तयार नसते. जोपर्यंत दागिने भेटत नाहीत तोपर्यंत मी काही खाणार नाही असं म्हणत ती देवळाच्या दिशेने निघालेली असते. ज्या वेळेला जानकी देवळाच्या दिशेने निघते तोपर्यंत आता रस्त्यामध्ये सुमित्रा आणि इकडे आता आई या दोघी जणी आजी आणि सुमित्रा घरी यायला निघतात. सुमित्रा म्हणते, खरं सांगू का तर आई, आपण ना अशा तीर्थयात्रा करायला पाहिजेत, म्हणजे घरामध्ये सगळं सोपवायचं मुलं आणि सुनांवरती आणि आपण तीर्थयात्रा करायच्या, कसं बरं वाटतं ना तीर्थयात्रा केल्यामुळे. असं म्हटल्यावरती आजी म्हणते, आता कसं बोललीस, माझ्या मनातली गोष्ट बोललीस, बरं झालं, आपण अशाच यात्रा करायच्या. असं म्हणत दोघी जणी आता घराच्या दिशेने येतात. त्यावेळेला सुमित्राला घराच्या बाहेर पोलीस आलेले दिसतात. ज्या वेळेला सुमित्राला पोलीस दिसतात त्यावेळेला मग मात्र सुमित्रा म्हणते, काय गाई पोलीस कशाला? यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, या ऐश्वर्या आणि सारंगने पुन्हा काही केलं नसेल ना की ज्याच्यामुळे हे पोलीस आलेत? यावरती आजी म्हणते, झालं तुला गुंडीवरतीच आरोप करायचा आहे का? चल चल त्या पोलिसांकडे बघू नको, घरी जाऊया.
इकडे तोपर्यंत ती आता सुमित्राला घेऊन आजी घरी येत असते. त्याच वेळेला सारंग आणि ऐश्वर्या हे दोघं जण आता शोधत असतात कचरा कुंडी आणि तोपर्यंत त्यांना काही सापडत नसतं. कचऱ्यात हात घालून घालून इकडून तिकडून कचरा शोधून सारंगचा जीव मेटाकुटीला आलेला असतो. ऐश्वर्या फक्त इन्स्पेक्शन करत असते आणि सारंग आता इकडे शोधत असतो. तोपर्यंत सुमित्रा आणि आजी घरी येतात. त्याच वेळेला सुमित्रा आणि आजी घरी येतात आणि अवंतिका हादरते. त्यावरती सुमित्रा सांगते, माझी तीर्थयात्रा खूपच छान झालेली आहे आणि आता मी त्याचा हा प्रसाद आणलाय. असं म्हटल्यावरती काय झालं, सगळेजण असे टेन्स का आहात? बाहेरनं गाडी पण नाहीये, ऐश्वर्या सारंग कुठे गेले? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळा प्रकार सुमित्राच्या समोर येतो. ज्या वेळेला तिला सौमित्र सांगतो, अगं आई आपल्या घरात चोरी झाली. त्यावरती सुमित्रा म्हणते, काय चोरी? त्यावरती ऐश्वर्या घडलेला सगळा प्रकार सांगते. आम्ही सगळेजण घरामध्ये होतो, एक पेस्ट कंट्रोलवाला आता तिकडे आला आणि त्या पेस्ट कंट्रोलवाल्यांनी सगळ्यांच्या तोंडावरती फवारणी केली आणि आम्हाला बेशुद्ध केलं आणि घरामधले दागिने लुटून नेले. असं म्हटल्यावरती मग मात्र सुमित्राला जबरदस्त धक्का बसतो. सुमित्रा म्हणते, काय दागिने घेऊन गेला? असे कसे दागिने घेऊन तो जाऊ शकतो? यावरती आता इकडे सगळा प्रकार समोर आल्यानंतर सुमित्राला धक्का बसतो. इकडे सारंग आणि ऐश्वर्या यांची मिशन चालू असतं कचऱ्याच्या गाडीमधला कचरा शोधणं. आणि ऐश्वर्याला सारंग म्हणतो, ऐश्वर्या खरं सांगू का तर बायको आपल्या नवऱ्याचा कचरा होऊ नये या कारणासाठी प्रयत्न करत असते, पण तुम्ही तुम्ही काय करताय? तुम्ही या सगळ्यामध्ये माझा कचरा करण्यासाठीच बसलाय. सकाळपासून या कचऱ्याच्या डब्यामध्ये हात घालून घालून मला ना स्वतःची घाण वाटायला लागली. ऐश्वर्या हे सगळं करायला तुम्ही लावताय मला. ऐश्वर्या म्हणते, मग काय करणार आहे तुम्ही? जरा तर कोणत्या गोष्टीमध्ये इनिशिएटिव्ह घेता का? काय काम करायचंय सारंग मागे, काय करायचंय सारंग मागे, म्हणजे सारंगला कधीच काही जमत नाहीये, तर या सगळ्यामध्ये मी तरी एकटी काय करणार आहे? चला शोधा कचरा, असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या सारंगवरती ओरडते आणि पुन्हा त्याला कचरा शोधण्यासाठी लावते. इकडे आता सारंग ऐश्वर्याचं कचरा शोधण्याचं काम चालूच असतं, तोपर्यंत त्यांना कचऱ्यात काही मिळत नाही. इकडे सुमित्रा घरी येते, तिला चक्कर येते, सुमित्राला गरगरायला लागतं. त्यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ आई, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये ना लवकरात लवकर दागिने शोधून काढू. आपलं जे आहे ना ते आपल्याजवळ येतच. आपली गोष्ट जी आपली आहे ती कधीही कोणी आपल्यापासून हिरवून घेत नाही, हे तुला माहिती आहे ना, त्यामुळे आपले दागिने येणार. सुमित्रा म्हणते, अरे फक्त दागिने लुटले गेले नाही आहेत, या घराची अब्रू गेले अब्रू, चार पिढ्यांचा असलेला ठेवा गेलाय, म्हणजे चार पिढ्यांची असलेली परंपरा सुद्धा आपल्याला जपता नाही आली, यापेक्षा दुसरं कोणतं ते हे आहे? असं म्हणत सुमित्रा बिचारी रडत असते, देवाकडे प्रार्थना करते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला माझे दागिने सापडू दे, असं म्हणत ती रडत असते. तोपर्यंत सौमित्र म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल.
जानकी आता मंदिराच्या दिशेने ज्या वेळेला जायला निघालेली असते त्याच वेळेला रस्त्यामध्ये जानकी पाहते की एक साप त्या दिशेने चाललेला असतो. ज्या वेळेला साप तिकडे चाललेला असतो गावकरी त्याला आता धरून मारून मारण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यावरती लाठ्या काठ्यांचा वार करणार तोपर्यंत जानकी हे सगळं पाहते आणि धावत पळत थांबा दादा, दादा थांबा, तुम्ही असं नाही करू शकत असं म्हणत त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत आता इकडे गावकरी म्हणतात, ताई हा साप जर का विषारी असेल ना तर तो आपल्याला काहीही करू शकतो. जानकी म्हणते, हे बघा आपल्याला कुठे माहिती आहे की हा साप विषारी आहे बिनविषारी आहे, उगाचच आपण या सगळ्यामध्ये तर्कवितर्क काढू नये. म्हणजे ब शंभर टक्के सापांच्या पैकी फक्त ना पंच्याण्णव टक्के साप हे बिनविषारी असतात, फक्त पाच टक्के साप हे विषारी असतात. मग त्यासाठी आपण ह्यांचा जीव का घ्यायचा? आज तर आणि महाशिवरात्र आहे, महाशिवरात्रीच्या दिवसाला जर आपण सापाला मारलं तर भोलेनाथांना दुखावल्यासारखंच आहे की नाही? त्यामुळे तुम्ही कुणीही आज या भोलेनाथाला दुखवू नका, त्यांची माफी मागा आणि त्यांना जाऊ द्या. असं म्हटल्यावर ती गावकऱ्यांना जानकीचं म्हणणं पटतं आणि मग आता गावकरी तिकडून निघून जातात. जानकी त्या सापाच्या पुढे आता उभी राहते आणि खरंच आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, या वेळेला या गावकऱ्यांना माफ कर, पण यापुढे आमच्याकडून अशी चूक होणार नाही आणि आमची जी काही सेवा आहे ती सेवा तू मान्य करून घे, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये गावकऱ्यांच्या वतीने आणि इकडे माफी मागायचा प्रयत्न करते. तोपर्यंत तो साप तिकडून निघून जातो. जानकी त्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये जाते आणि आता प्रार्थना करायला लागते. इकडे तोपर्यंत सुमित्रा आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती ती आपलं कबर्ड खोलते. कबर्ड खोलून तिकडे अस्ताव्यस्त पडलेले दागिन्यांचे बॉक्स बघून सुमित्रा अजूनच हादरते. काय घडलं हे सगळं, काय झालं हे सगळं? म्हणजे आता या सगळ्यामध्ये आपला सगळा ठेवा निघून गेलेला आहे. कसं घडलं, काय घडलं? सुमित्राला जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत नाना सुमित्राला तू स्वतःला त्रास करून घेऊ नको हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण सुमित्राला मात्र आता या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं. कुणी केले असतील दागिने चोरी, कुणी हे सगळं केलं असताना आजी म्हणते, मला तर वाटते की जानकी ऋषिकेशनेच हे सगळं केलेलं आहे. त्यावरती अवंतिका म्हणते, आजी काय बोलताय, उगाचच तोंडाला येईल ते बडबडताय का? अहो ज्या वेळेला इथे घरामध्ये तो पेस्ट कंट्रोलवाला आला होता ना त्यावेळेला जानकी वहिनी मुळातच इकडे नव्हत्या. आम्ही जानकी वहिनीशी फोनवरती बोलत होतो आणि ज्या वेळेला फोनवरती बोलता बोलता आम्ही बेशुद्ध पडलो ना त्यावेळेला त्या इकडे धावत आल्या. काहीही बोलू नका. आणि जानकी वहिनींना कितीही पैशाची गरज असली ना तरीसुद्धा त्या अशी काही चोरी वगैरे करणार नाहीत, ही गोष्ट शंभर टक्के. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा हादरते, काय हो घडलं हे, कसा हा अनर्थ घडला? म्हणजे या सगळ्यामध्ये आता ना मला ना माझ्या सासूबाईंनी दिलेले दागिने होते, त्यानंतर वडिलोपार्जित पंजोबांचे दागिने होते, त्यानंतर जानकीचे दागिने, माझे दागिने, इतक्या सगळ्या आठवणी पुसून गेल्या. कुठे होणार आहे सगळं, कसं होणार आहे? सुमित्राला चक्कर येते. चक्कर आल्यावरती सौमित्र तिला सावरण्याचा प्रयत्न करतो आणि आई आई स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणायला लागतो. पण सुमित्रा बेशुद्ध पडते आणि सगळेच हादरतात, नाना पण हादरतात आणि आता धावत पळत सौमित्र डॉक्टरांना बोलवतो. तोपर्यंत इकडे आता सारंग सांगत असतो, ऐश्वर्या अहो काय करायचंय हे सगळं, म्हणजे आता कुठपर्यंत शोधायचंय आणि दागिने सापडले नाही तर? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग बस झालं हां, असं निगेटिव्ह निगेटिव्ह बोलण्यापेक्षा जरा आता दागिने शोधण्याकडे लक्ष दिलं ना तर ते लक्ष बरं पडेल. तुमचं ना असं झालंय, करायचं नाही काही आणि दुसऱ्याला हे करत बसायचं, शोधा. तोपर्यंत सारंगचं लक्ष त्या कुंड्यांकडे जातं, जिथे काही कुंड्या असतात. तो म्हणतो, ऐश्वर्या दिसल्या दिसल्या, त्या बघा आपल्या कुंड्या. ऐश्वर्या खूपच खुश होते आणि तिकडे असलेल्या कुंड्या आणायला जाते. त्यावरती एक माणूस होतो, ओ काय करताय, या कुंड्या माझ्या आहेत. यावरती सारंग सांगतो, अहो नाही नाही, या आमच्या कुंड्या आहेत, ह्या बघा ना. यावर तो माणूस म्हणतो, ही बघा ही इथे माझी गाडी आहे आणि इथल्या गाडीमध्ये मी या कुंड्या आत्ता ठेवायला चाललो होतो. तुमचं काय चाललंय, तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या कुंड्यांना असा हात लावू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो म्हणतो, या बघा ह्या माझ्या कुंड्या आहेत. तो पुराव्यासकट हे सगळं दाखवतो आणि मग त्यानंतर आता मात्र इकडे सारंगला विश्वास पटतो की नाही नाही या कुंड्या आपल्या नाही आहेत, आपल्या कुंड्या वेगळ्या होत्या. त्यानंतर आता ऐश्वर्या चिडते, काय सारंग तुम्हाला आपल्या स्वतःच्या कुंड्या ओळखू येत नाहीत, कुणाच्या पण कुंड्यांना हात लावताय. ओ दादा सॉरी हां, ह्या तुमच्या कुंड्या आहेत, जा तुम्ही. असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या सारंगवरतीच खापर फोडते आणि ती म्हणते, काय सारंग कुणाच्या पण कुंड्यांना आपल्या कुंड्या म्हणायला तुम्हाला लाज नाही वाटत? सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या मला तर माहीत पण नव्हतं की तुम्ही कोणत्या कुंडीमध्ये काय ठेवलंय ते, पण तुम्हीच तर ठेवलं ना, मग तुम्हाला तरी कुंडी ओळखायला यायला पाहिजे ना. ऐश्वर्या म्हणते, जरा जास्तच बोलताय असं नाही का वाटत सारंग तुम्हाला? असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता सारंगच्या वरती चिडलेली असते आणि सारंगला काहीही बोलू सुद्धा देत नसते. तोपर्यंत सारंग म्हणतो, ते सगळं जाऊ दे, जर हे दागिने सापडले नाही ना तर आपल्याला कितीवरती बेतेल हे विचार केलात का? आणि आई परत आल्यावरती तिला ज्या वेळेला समजेल तेव्हा तिला काय वाटेल? ऐश्वर्या म्हणते, आता मला कुणाचाही विचार काही करायचा नाहीये, फक्त दागिने शोधायचे आहे, चला दागिने शोधायला लागा. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये दागिने शोधायला लागते. इकडे तोपर्यंत अवंतिका सांगायला लागते, डॉक्टर कशी आहे तब्येत आईंची? यावरती डॉक्टर म्हणतात, त्यांना कमालीचा धक्का बसलेला आहे आणि या धक्क्यातून सावरण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मदत केली पाहिजे. इकडे अवंतिका म्हणते, खरंच आहे, ह्या सगळ्या धक्क्यामुळे आईनं पूर्णपणे हादरल्यात. लवकरात लवकर आपल्याला ते दागिने शोधणं भाग आहे. जोपर्यंत आपल्याला ते दागिने सापडत नाहीयेत ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये आपल्याला आता काहीही करता येणार नाहीये. यावरती मग मात्र सांगायला लागते, आजी हे सगळं आधी कळायला पाहिजे होतं, दागिने चोरीला गेलात तेव्हा काय तुम्ही झोपला होतात का? त्यावरती अवंतिका म्हणते, आजी काय बोलताय तुम्ही, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं ना की या सगळ्यामध्ये तो आला, त्याने फवारणी केली. यावरती सौमित्र म्हणतो, अवंतिका तू जाऊ दे, तू काहीही बोलू नकोस, कारण काहीही झालं तरीसुद्धा आजीच्या डोक्यामध्ये काही शिरणार नाही आहे आणि ती काही तुझं ऐकणार नाही आहे. इकडे तोपर्यंत जानकी पूजन करण्यासाठी आलेली असते आणि महादेवाच्या पिंडीच्या इथे आता ती उभी असते. काहीही झालं तरी आता दागिने आज मिळवायचेच यासाठी प्रार्थना करायला आली असते. तोपर्यंत गुरुजी म्हणतात, जानकी दरवर्षीप्रमाणे तू हे व्रत केलेलं आहेस का? जानकी सांगते, हो गुरुजी. आणि ती नंदीच्या पाया पडते. नंदीच्या पाया पडल्यावरती ती आपल्या मनातली इच्छा नंदी महाराजांना सांगायला लागते आणि नंदी महाराजांच्या कानात पुटपुटून ती पुढे येते. त्यावरती गुरुजी म्हणतात, जानकी तुझ्यासारखी भक्त न खूप रेअर, आज सुद्धा तू तुझ्या भक्तीने महादेवाचं मन जिंकून घेशील आणि जे काही मागशील ना ते सगळं सगळं तुला मिळणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी सांगते, आज न महादेवाकडे मला कौल लावायचा आहे गुरुजी, माझ्या घरावरती खूप मोठं संकट आलेलं आहे आणि हे संकट दूर करण्यासाठी मला आज महादेवाची मदत हवी आहे. यावरती गुरुजी सांगतात, तू काळजी करू नकोस, महादेव तुझ्या पाठीशी कायमपणे उभे राहणार आहेत आणि तू फक्त या सगळ्यामध्ये प्रार्थना कर. मग आता जानकी प्रार्थना करण्यासाठी महादेवाच्या पिंडीच्या इथे आणि आता ती सांगायला लागते की माझ्या घरावरती संकट आलंय, माझ्या घराचा वंश परंपरागत असलेला ठेवा निघून गेलेला आहे आणि तो परत मिळवण्यासाठी फक्त आणि फक्त तूच मला मदत करू शकतोस. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तूच करता करविता आहेस आणि तूच या सगळ्यामध्ये मला मदत कर. असं म्हणत बिचारी जानकी आता इकडे देवाकडे आळवणी करत असते आणि फायनली फायनली या सगळ्यामध्ये जानकीला आता यश येणार असतं. जानकीला खूप मोठा ठेवा मिळणार असतो. तोपर्यंत ऐश्वर्या आणि सारंग या दोघांचं काही कर्तृत्व थांबतच नसतात. या दोघांना या सगळ्यामध्ये आता कचरा कुंडी म्हणजे कचरा कुठे टाकला, काय टाकलं हे शोधायला खूप वेळ जात असतो. मग फायनली दोघंजण विचार करतात की आपण हे सगळं शोधण्याच्या पेक्षा लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आपण आता जो कचरा माणूस आणतो किंवा जो कचरा टाकतो त्याला भेटूया. मग त्या माणसाला गाठतात. तो माणूस प्यायलेला असतो. प्यायलेल्या या माणसाला ते आता पकडतात आणि आता सांगायला लागतात, ओ दादा तुम्ही आमच्या घरातला कचरा कुठे टाकलात? यावरती तो माणूस विचार करायला लागतो, तुमच्या घरातला कचरा, तुमच्या घरातला कचरा या सगळ्यामध्ये मी ना हा हा आठवतो आठवतो असं म्हणत तो आता आठवायला लागतो आणि तो म्हणतो, हो हो आठवलं आठवलं मला, तुमच्या घरातला कचरा नेऊन मी ना मंदिराच्या इकडे टाकला, त्यात कचरा कुंडीमध्ये कुंड्या वगैरे तुमच्या होत्या ना. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, हो हो ते सगळं तुम्ही कुठे टाकलं? त्यावरती आता इकडे तो माणूस म्हणतो, हो मी हे सगळं टाकलेलं आहे ते म्हणजे कचरा कुंडीमध्ये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कचरा कुंडीच्या दिशेने, म्हणजे कचरा कुंडी नाही तर इकडे आता देवळाच्या मागे असलेल्या कुंड्यांच्या दिशेने दोघं जण जायला निघतात. कारण त्या माणसाने सांगितलेलं असतं की त्या कुंड्या मला जरा बऱ्या वाटल्या होत्या म्हणून इकडे नुसत्या टाकून देण्याच्या ऐवजी त्या कुंड्या घेऊन मी कचरा कुंडीच्या म्हणजे मी देवळाच्या मागे नेऊन ठेवल्या. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच हे दोघंजणं देवाच्या इकडे जायला निघतात. ज्या वेळेला देवाच्या इकडे जातात त्याच्याच आधी जानकीला इशारा मिळालेला असतो की या सगळ्यामध्ये कुंड्या ह्या देवाच्या इथे आहेत. कारण ज्या सापाचा तिने जीव वाचवलेला असतो तोच साप या सगळ्यामध्ये आता येतो, तो म्हणजे जानकीच्या मदतीला. जानकीच्या मदतीला साप येतो. ज्या वेळेला तो तिला रस्ता दाखवायला जातो, रस्ता दाखवत दाखवत तो त्या कुंड्यांच्या इथे घेऊन जातो. मग मात्र जानकी त्या कुंड्यांच्यापर्यंत पोहोचते. ऐश्वर्या आणि सारंग तिकडे पोहोचायच्या आधीच ऑलरेडी जानकीने त्या कुंड्या पाहिलेल्या असतात आणि सापाने ती कुंडी फोडलेली असते. फोडलेल्या कुंडीतून दागिने खाली पडलेले असतात. जानकीला या सगळ्यामध्ये आता ते दागिने दिसलेले असतात आणि आता जानकीने पूर्णपणे या सगळ्यामध्ये दागिने शोधून काढलेले असतात. ऐश्वर्या आणि सारंगच्या आधी जानकी तिकडे पोहोचल्यामुळे या दोघांचा प्लॅन आता फ्लॉप झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये जानकी दागिने आता शोधल्यावरती जे जा दागिने जानकी आता शोधेल ते दागिने घेऊन जानकी पोलिसांकडे जाणार, जानकी घरी जाणार, सत्याचा उलगडा कसा करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.